रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar talk.
Pen तालुक्यातील वसई फाट्याजवळ जनावरांना गुंगीचे औषध देऊन बेशुद्ध करून अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात पेण पोलिसांना यश आले आहे. याप्रकरणी पोलिसांनी 5 जणांना अटक केली असून एक आरोपी फरार झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने 2 4 चाकी वाहनामधून 4 जनावरांना बेशुद्ध अवस्थेत कोंडून वाहतूक केली होती. सोमवारी रात्री सापारातून ही कारवाई केली. या प्रकरणी शरीफ रफिक अन्सारी वय 25, इम्रान मलंग पटेल वय 36 मुंब्रा ठाणे, सलमान अब्दुल अहमद पटेल वय 36, सोनू जुबैर खान वय 22, बाजल रशीद शेख वय 19 पनवेल या आरोपींना अटक करण्यात पोलिसांनी यश आले आहे. तर अजित शेख राहणार तळोजा हा आरोपी फरार असून त्याचाही पोलिसांकडून शोध सुरू आहे. कारवाई संदर्भात स्वप्नील गजानन म्हात्रे यांनी पेण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे. पनवेलमधील घटना, घरात कोणी नसताना दरवाजाचा कडी कोयडा तोडून आत कपाटामध्ये ठेवलेले दागिने व रोख रक्कम असा एकूण सुमारे 16 लाख रुपये किमतीची ऐवज अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना पनवेल शहरात भरदिवसा घडली आहे. पनवेल शहरातील महात्मा फुले रोड येथील श्री स्वामी समर्थ सोसायटी येथे राहणारे चैतन्य काळे यांचे घराचे दरवाजे बंद असल्याचे पाहून अज्ञात चोरट्याने दरवाजाचा कडी कोयडा तोडून आत कपाटामध्ये ठेवलेले 15,35,000 रुपये किमतीचे दागिने व 60,000 रोख रक्कम अज्ञात चोरट्याने चोरून नेले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवनवीन बातम्या बघण्यासाठी Baban Shelar Talk Show चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा.